माझे नाव पार्वती लक्ष्मण उगले आहे. मी इयत्ता सहावी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मराठी भाषा गौरव गौरव दिनानिमित्त मी आज आपणासमोर इंदिरा संत यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. इंदिरा संत या मराठी कवयित्री आणि कथालेखिका होत्या. पूर्वाश्रमीच्या इंदिरा दीक्षित असलेल्या इंदिरा संत यांचा जन्म चार जानेवारी एकोणीसशे चौदा रोजी कर्नाटकातील इंडी या गावी झाला. कोल्हापूर व पुणे येथून त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले. लहान लहान मुलांच्या कथा लिहून त्यांनी आपल्या लिखाणाला प्रारंभ केला. एकोणीसशे पन्नासच्या दशकात त्यांनी स्त्रीवादी कविता लिहिण्यावर आपले लक्ष केंद्रित केले. आई, मुलगी, पत्नी या नात्यातून भारतीय स्त्रीचे दिसणारे खडतर जीवन त्यांनी आपल्या कवितांमधून हळुवारपणे मांडले आहे. इंदिरा संत आणि त्यांचे पती नारायण संत संत या दोघांच्या सहवास संग्रहा सहवासाचा एकत्रित असा संग्रह एकोणीसशे चाळीस रोजी प्रसिद्ध झाला. इंदिरा संत यांची सुमारे पंचवीस पुस्तके प्रसिद्ध आहेत. इंदिरा संत यांचे निधन तेरा जुलै दोन हजार रोजी पुण्यात झाले. इंदिरा संत यांची ऋतुराजाची चाहूल ही कविता मी आज आपणासमोर सादर करीत आहे. आला शिशिर संपत, पान गळती सरली, ऋतुराजाची चाहूल झाडा वेलींना लागली. कुहू गाऊन कोकिळा करी वसंत स्वागत, तिलाही मी विनविते शिकव ना मला गीत. देव चाफा हा पहाना अंगोपांगी बहरला, मोगराही कोवळ्याशा पाने सजाया लागला. डोळे खिळविती माझे जास्वंदीची लाल फुले, बहाव्याने तेथे येथे सोनं तोरण बांधिले. धन्यवाद.